सोशल मीडियावर दररोज काही व्हिडिओ व्हायरल होतात. कधी तो कुणाचा तरी डान्स व्हिडिओ असतो तर कधी धक्कादायक असते. यावेळी इंटरनेटवर एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि तो पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. असाच एक व्हिडिओ व्हायरल होतो. मेट्रोच्या पायऱ्यावर उभे असलेले लोक वर चढतात, त्यांना अचानक मोफत रोमांचचा थ्री डी शो दिसतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर चाहते म्हणाले, मी मेट्रोचे तिकीट बुक केले होते, मला काय बोनस मिळाला काय? काही वापरकर्त्यांनी लिहिले आहे, भाऊ कृपया गेट बंद करा. मेट्रो स्टेशनवरून Oyo रूम दिसते. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये असे दिसून येते की एक जोडपे Oyo रूमच्या बाल्कनीत काहीतरी करत होते. ते पाहून मेट्रो स्टेशनवर उभे असलेले लोक लाज वाटू लागले. हे जोडपे इतके रोमॅन्टिक मूडमध्ये होते की त्यांना कळले नाही की त्यांची खोली मेट्रो स्टेशनच्या समोर आहे आणि बाल्कनीचा दरवाजा उघडा आहे. परिणाम संपूर्ण लाईव्ह शो स्टेशनच्या उभ्या असलेल्या लोकांना दिसत होता. व्हिडिओमध्ये असे दिसून येते की स्टेशनवरून कोणतरी ओरडत आहे, भाऊ कृपया गेट बंद करा. गर्दीत हास्य आहे. त्याचवेळी काही लोक त्यांचे मोबाईल काढतात आणि व्हिडिओ बनवू लागतात.